नमस्कार, LOKSANDESH NEWS चॅनलमध्ये आपलं स्वागत आहे. पाहुयात आजची विशेष बातमी.
महाराष्ट्र शासनाच्या परिवहन विभागाकडून नुकत्याच सांगली आगारासाठी फक्त पाच बी एस सिक्स या अत्याधुनिक बसेस देण्यात आल्या, परंतु प्रवासी लोकसंख्येचा आणि उत्पन्नाचा विचार करता लोकसंख्या सांगली आगारासाठी किमान दोनशे बसेस देण्यात यायला हव्या होत्या, परंतु तसे होताना दिसत नाही. राज्यात सांगली जिल्ह्याचे परिवहन विभागाचे उत्पन्न हे दुसऱ्या तिसऱ्या क्रमांकावर असताना असा दुजाभाव का होत आहे असा समज मित्र पक्षाकडून होत असल्याने शिवसेना जिल्हाप्रमुख महेंद्र चंडाळे यांनी नुकतीच राज्याचे परिवहन मंत्री प्रताप सरनाईक यांची भेट घेऊन सांगली जिल्ह्यात पहिल्या टप्प्यात किमान शंभर बसेस देण्याची मागणी केली आहे. दरम्यान इतर जिल्ह्यांच्या तुलनेत सांगली जिल्ह्याला अत्यंत कमी बसेस देण्यात आल्या आहेत. त्यामुळे इतर मित्र पक्षातील आमदारांकडून सांगलीबाबत परिवहन विभागाकडून दुजाभाव होत असल्याचा आरोप होतो आहे. तो आरोप खोडून काढण्यासाठी इथून पुढे जादा बसेस देण्यात याव्यात अशी मागणी परिवहन मंत्री प्रताप सरनाईक यांच्याकडे निवेदनाद्वारे केल्याची माहिती जिल्हाप्रमुख महेंद्र चंडाळे यांनी दिली. सर्वसामान्य गोरगरीब जनतेच्या अडीअडचणी सोडवण्यासाठी सांगली जिल्ह्यातील शिवसेना पदाधिकारी आणि कार्यकर्ते कायम अग्रेसर आहेत आणि राहतील. त्यामुळे शिवसैनिकांकडून होणाऱ्या विविध मागण्यांकडे लक्ष देऊन आणि त्या पूर्ण करून शिवसैनिकांचा उत्साह आणि मनोबल वाढवावे अशी अपेक्षा जिल्हाप्रमुख चंडाळे यांनी परिवहन मंत्री प्रताप सरनाईक यांच्याकडे व्यक्त केली.